नमस्कार मंडळी, आज आम्ही आलोय श्रीवर्धनमधील एका सुंदर जागी. इथे शहराचा गोंगाट नाही, ताण नाही, तणाव नाही, धावपळ नाही. आहे तो फक्त निसर्ग, शांतता आणि पॉझिटिव्ह वाईब्स. गुगलवर चेक केलं तर या देवराई कॅम्पला 5 स्टार रेटिंग आहे का ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देवराई कॅम्प म्हणजे फक्त फार्म हाऊस नव्हे, तर निसर्गाशी पुन्हा नवं नातं जोडण्याचा प्रयत्न आहे. जर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात शांततेत काही दिवस घालवायचे असतील तर देवराई कॅम्पला नक्की व्हिजिट द्या. आणि हो, diveagarचा सुवर्ण गणेश मंदिर, रूपनारायण मंदिर आणि diveagarचा सर्वात सुंदर beach देवराई कॅम्पपासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर आहेत. आणि या देवराई कॅम्पबद्दल आमच्या प्राईड सिटीचा रिव्ह्यू असा आहे.
झाडी काय डोंगर सगळे एकदम खूप छान.
चला तर मग माझ्याबरोबर आज या देवराई कॅम्पिंगला आज आपण व्हिजिट देऊ. श्रीवर्धनपासून अगदी 7 किलोमीटर अंतरावर diveagar रोडवर हा देवराई कॅम्प उभा आहे. मुंबई किंवा पुण्यापासून इथे पोहोचण्यासाठी 5 ते 6 तास लागतात. देवराई कॅम्पला पोचेपर्यंत तिथले रस्ते आणि निसर्ग इतका सुंदर आहे की प्रवासातच आपल्याला अर्ध सुख मिळून जातं. आम्ही सकाळी 10 वाजता पेण प्राईड सिटीमधून निघालो, त्यामुळे इथे पोहोचण्यासाठी आम्हाला बरोबर दुपारचे 12 वाजले. हुनरवेली गावाच्या अगदी टोकावर आणि बरोबर जंगलांच्या मध्ये उभा आहे हा देवराई कॅम्प. इथे आंबा, काजू, नारळी, करवंद अशी विविध प्रकारची झाडे आहेत. देवराई camping आपल्याला एका वेगळ्याच जगात घेऊन जातो. समोर जो तुम्ही बघताय ना, हा आहे देवराई camping. इथे फक्त शांतता आहे, निसर्ग आहे आणि वेगळ्याच प्रकारचं समाधान आहे. या 2 एकरमध्ये पसरलेल्या देवराई कॅम्पमध्ये लपली आहे एका नवरा बायकोची म्हणजे दीपक आणि ज्योतीची प्रेरणादायी गोष्ट. हा आहे दीपक म्हात्रे आणि त्याची फॅमिली. शहराच्या गोंगाटात, रोजच्या धावपळीत आपण कुठेतरी स्वतःला हरवून बसलोय.
असं दोघांना वाटलं. आणि मग या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी दोघांनी मुंबईतील उच्च पदाची सरकारी नोकरी सोडली आणि निसर्गाच्या कुशीत देवराई कॅम्पिंगच्या रूपानं आपलं स्वप्न पूर्ण केलं. कधीकधी आयुष्य बदलण्यासाठी मोठं काही करावं लागतं, जसं त्यांनी केलं. शहर सोडलं पण निसर्ग सापडला. देवराई camp म्हणजे स्वप्न आणि निसर्गाचं सुंदर मिलन. ही झाली दीपक आणि ज्योतीची देवराई कॅम्पची कहाणी. चला, आता आमच्याकडे वळूया. दुपार झाली असल्यामुळे लगेचच आम्ही आमचा मोर्चा स्विमिंग पूलच्या दिशेनं वळवला. जंगलाला बिलगून असलेला हा स्विमिंग पूल म्हणजे निसर्गाचं प्रतिबिंबच वाटतं. हिरवाईच्या सानिध्यात या प्रशस्त पुलाचं सौंदर्य डोळ्यात साठवून ठेवावंसं वाटतं. पाण्याच्या प्रत्येक लहरीत निसर्गाचा स्पर्श जाणवतो. हा पूल म्हणजे निसर्गाच्या सानिध्यातला एक लक्झरी अनुभवच आहे. पाण्याचं संगीत, पक्ष्यांचे आवाज आणि या जागेचं सौंदर्य इतकं शांत आहे की ही जागा मेडिटेशन आणि विपश्यनेसाठी एकदम सर्वोत्तम आहे. इथं बसलं की मन हळूहळू स्थिर होतं आणि सगळ्या गोंगाटापासून दूर जातं. आम्ही खूप वेळ स्विमिंग पूलमध्ये मजा केली, पण नंतर भूकही जबरदस्त लागली होती. त्यामुळे सरळ दुपारच्या जेवणासाठी गेलो. इथलं जेवण व्हेज, नॉनव्हेज दोन्ही अप्रतिम. ज्योती मॅडम स्वतः चुलीवर जेवण बनवतात. ताजं, घरगुती आणि प्रेमाने बनवलेले अन्न. प्रत्येक घासात देवराईचा स्वाद आहे. जेवण झाल्यानंतर दीपक म्हात्रे आम्हाला देवराई दाखवायला नेलं.
पाणी चांगलं आहे आणि आम्ही फिल्टर करत नाही, म्हणजे RO वगैरे काय करत नाही.
देवराई, देवराई शब्द उच्चारला की मनात येतं शांतता, पवित्रता आणि निसर्गाचं सौंदर्य. देव म्हणजे दैवत आणि राई म्हणजे रान किंवा जंगल, म्हणजेच देवाचं देवासाठी राखून ठेवलेलं जंगल. देवराई camp आपल्याला निसर्गाशी जोडायला म्हणजेच स्वतःला पुन्हा शोधायला शिकवतं. इथली झाडे निसर्गाशी असलेल्या नात्याची, श्रद्धेची आणि प्रेमाची ओळख करून देतात. हा समोर दिसतोय ना, हे आहे भोजोबा मंदिर. भोजोबा मंदिर आणि आजूबाजूचा निसर्ग म्हणजे देवराईचं हृदय आहे.
कुठे गेलं जातं.
आहे दोन तीन आहेत.
श्रद्धा, निसर्ग आणि शांततेचा संगम म्हणजे भोजोबा मंदिर.
म्हणलं हे काय आहे, तर ते पाण्याचं कुंड आहे. ॲक्च्युली 2च फूट खोल आहे, पण टँकरवर पाणी काढलं तरी ते 2 फूट पाणी म्हणजे तसंच राहतं, एवढं आहे. आणि 12 महिने 24 तास पाणी तिथे अवेलेबल आहे. गावातले लोक इथलं पाणी पितात, हे घेऊन जाऊन पित असतात, चांगलं पाणी आहे म्हणून. आणि अशा ठिकाणचं हे देवाचं स्थान आहे. मी म्हटलं म्हणजे देवराई, देव म्हणजे माहितीच आहे, राई म्हणजे पर्वत. मग देव ज्या जागेत राहतो, पर्वतात राहतो, त्या जागेला देवराई बोललं जातं. मग एवढं महत्त्व का देवराईला? आज आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने कन्झर्व केलेले आहेत, प्रिझर्व केलेले आहेत या साईट्स देवराई. मग इथे कुठलाही झाड तोडायचं नाही, हा कुठलं झाड तोडायचं नाही, इथे कन्स्ट्रक्शन होऊ शकत नाही जी देवराई आहे अशा जागेमध्ये. मग का हे देवराईचे आता ही जी झाडं दिसतात ना, हे जवळजवळ 150-200 वर्षाची झाड आहेत. हे तुम्हाला वडाचं झाड दिसतं, मागे जे झाड दिसत नाही हे अंजनी वृक्ष, नाव ऐकलं असेल अंजनी, त्याचे वृक्ष आहेत. ह्या 10 किलोमीटरच्या रेडियसमध्ये, सर्कलमध्ये तुम्हाला कुठेची झाडं दिसणार नाहीये. रिझन की तिकडे झाडं तोडलं गेलेले आहेत. जेव्हा जंगल तोड होते तेव्हा सगळी झाडं तोडतात, पण ही झाडं तोडली जात नाही, कारण हे देवाची आहेत आणि देवाची झाडं तोडली तर आपल्याला कोप होईल, देव पावणार नाही, कोप होईल, काहीतरी त्रास होईल. मग त्या भीतीपोटी इथली झाडं तोडत नाही, इथल्या वस्तू घेऊन जात नाहीये. आणि मग ही 150-200 वर्षापूर्वी झाडं अशीच राहिली गेलेली आहेत, म्हणून या जागेला महत्त्व आहे. अशा जागेला आपण देवराई बोलतो. पूर्वीच्या काळात जंगलाचे किंवा डोंगर असतात ते प्रकार पाडले जातात.
दीपक म्हात्रे सरांनी आपल्याला देवराईविषयी खूपच चांगली आणि सविस्तर माहिती सांगितली.
एखादं जंगल असेल ते वनस्पतीचं जंगल असतं, मग ते वनस्पती आयुर्वेदिक वनस्पतीचं जंगल तर ते देवराई म्हणून एक भोजोबा देवराई म्हणून आहे.
त्यांनी सांगितलेला नैसर्गिक चमत्कार म्हणजे हा नैसर्गिक कुंड.
आणि म्हणून आपल्या त्या
त्यांनी सांगितल्याप्रमाणे ह्यातील पाणी कधीही कमी होत नाही आणि गावकरी लोक हे पाणी पिण्यासाठी वापरतात. या पाण्याची चव अप्रतिम आहे. या पाण्याच्या ओव्हरफ्लोविषयी गणेश धनावडेंनी सांगितलेली माहितीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे.
दुसरी पण गोष्ट काय आहे की समजा हा ओव्हरफ्लो का नाही होत? ओव्हरफ्लो का नाही होत?
जमिनीच्या पातळी एवढंच पाणी राहणार.
तेवढीच पातळी राहणार.
नाही, तुझं याच्या एवढा जो डायमीटर आहे तेवढा जे त्याचा जो प्रेशर आहे तो तिकडून येणाऱ्या पाण्याच्या प्रेशरपेक्षा जास्त आहे, म्हणून तो ओव्हरफ्लो. हा एवढा झाला ना की तो त्या प्रेशरला स्टॉप करणार, आणि हा तू काढलास तर त्याचा प्रेशर कमी होईल ना,
ऍक्च्युली तसं
हा, बरोबर बरोबर.
तो तिकडे येणार.
बरोबरच आहे, पण जमिनीची.
एक्झॅक्टली, थंडगार पाणी, झाडाची सावली आणि सभोवतालचा शांत निसर्ग.
हा, त्याच्यामुळे.
या जागी आल्यावर वेळ कसा थांबतो हे समजतही नाही.
खालून गेलं तुम्ही ते परत एवढाच अंतर.
या भोजोबा मंदिराच्या मागे गेल्यावर तर आपल्याला स्वर्गात आल्यासारखं वाटतं, कारण इथे आपल्याला पाहायला मिळतो एक नैसर्गिक स्विमिंग पूल, निसर्गाच्या स्वतःच्या हातांनी घडवलेलं सौंदर्य. वरून पाहिलं तर हा पूल म्हणजे हिरवाईच्या मधोमध उमटलेलं एक निळं रत्न वाटतं. जंगल, डोंगर आणि स्वच्छ नितळ पाणी या तिघांच्या संगमाने निर्माण झालाय देवराईचं जादुई दृश्य.
हा निसर्गाचा चमत्कार बघितल्यानंतर आम्ही पुन्हा देवराई कॅम्पकडे वळलो, कारण आता आम्हाला अरावी आणि श्रीवर्धनच्या beach वर जायचं होतं. संध्याकाळ होत आली होती, म्हणून आम्ही आलो अरावी beach वर, जिथं सूर्य हळूहळू समुद्रात विसावत होता. सोनेरी प्रकाश लाटांवर नाचत होता आणि वाऱ्यात एक गूढ शांतता होती. देवराईच्या हिरवाईनंतर समुद्राचं हे निळं विश्व जणू दिवसाची परिपूर्ण सांगता होती. अरावी beach वरचा सूर्यास्त म्हणजे रंगांची जादूच होती. या beach वर आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसांडून वाहत चालला होता. अरावी beach मधला सूर्यास्ताचा आनंद घेतल्यानंतर आम्ही shrivardhan beach वर गेलो. तिथे काही फोटोशूट केले आणि देवराई camping मध्ये परतलो. रात्री जेवण झाल्यावर आम्ही सगळे मचाणावर गेलो. तिथे दीपक म्हात्रे यांनी आम्हाला टेलिस्कोपवर ग्रह, तारे आणि निळ्या आकाशाचे सौंदर्य दाखवले. हा अनुभव शब्दात सांगता येणं कठीण आहे. आकाश दर्शनानंतर दीपक म्हात्रे यांनी फायर camp लावला. नाच, गाणी, कराओके, सगळ्यांनी मनसोक्त मजा केली.
आम्ही सर्व पेणवरून आलो आणि आम्हाला
देवराई camp हा खूप आवडला.
इथले जेवण खूप छान होतं.
क्लायमेट खूप छान आहे इकडचं, असं वाटतं इकडेच राहावं.
नमस्कार, मी गणेश धानवडे. आम्ही पेणवरून देवराई camp या ठिकाणी काल व्हिजिट केली होती. हे shrivardhan पासून एक साधारणपणे 5 किलोमीटरवरती आहे आणि निसर्गरम्य अशा ठिकाणी आम्हाला निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवता आला आणि इथलं नॉनव्हेजची फूड क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे आणि इतर सर्व्हिससुद्धा खूप चांगली आहे. तर तुम्ही एकदा तरी या देवराई कॅम्पला नक्की व्हिजिट करा, एवढंच सांगेन. धन्यवाद.
छान होतं, जेवण पण खूप उत्तम होतं आणि सगळी सोय एकदम एकदम छान केलेली, सगळं एकदम छान होतं. काय झाडी, काय डोंगर, सगळं एकदम खूप छान.
तुम्हाला सुद्धा हा अनुभव घ्यायचा असेल तर देवराई camping ला नक्की व्हिजिट करा. देवराई camping चा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.